गणित विषयाच्या तज्ज्ञ शिक्षिका सौ पाटील व्ही ए मॅडम यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा संपन्न रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांदार विद्यालय शिरडोंच्या उपशिक्षिका सोपाटील व्ही ए मॅडम यांचा सेवानिवृत्ती सत्कार समारंभ संपन्न झाला रय शिक्षण संस्थेच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाल्याबद्दल गणित विषयाच्या अध्यापिका सौ पाटील वैशाली आस्तिक यांचा सेवानिवृत्ती कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून महात्मा गांधी विद्यालय रुकडी संकुलाचे प्राचार्य मान्यश्री श्री धनंजय सर यांची उपस्थिती होती अण्णा सोपानदारे यांच्या अध्यक्षतेखाली हा सत्कार समारंभ संपन्न झाला कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही एम पाटील सर यांनी केलं पाहुण्यांचा परिचय विद्यालयाचे विज्ञान विषयाचे उपशिक्षक श्री चौगले विडी यांनी करून दिला सन्मानपत्राचं वाचन विद्यालयाच्या उपशिक्षिका सौकुंभार एस मॅडम यांनी केलं विद्यार्थ्यांनी मनोगतामध्ये कुमारी रक्षिता नाईक व मंथन सोडगे यांनी पाटील मॅडम यांच्याविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं यावेळी शिक्षक मनोगत श्री बाणसकर सर यांनी केलं स्कूल कमिटी सदस्य श्री अविनाश साहे पाटील साहेब यांनी सौ पाटील मॅडम यांना सेवानिवृत्तीनंतरच काळ आरोग्य ला, आरोग्यदायी लाभ हो सदिच्छा व्यक्त केल्या यावेळी मान्य श्री आस्तिक पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं उत्तर देताना आपल्या भावना यावेळी रयत शिक्षण संस्थेचे मान्य श्री राजाराम काळे यांच्या संदेशाचं वाचन सौ गायकवाड मॅडम यांनी केलं यावेळी स्कूल कमिटीचे सदस्य श्रीत अविनाश पाटील श्री सुनील बोरगावे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्रीत बाबासाहेब सोडगे शिरढोनचे उपसरपंच उपसर श्री शक्ती पाटील ग्रामपंचायत सदस्य श्री सागर भंडारे सल्लागार समितीचे अध्यक्ष श्री राजेंद्र खोत श्री अशोक मगदुम श्री यशवंत कुंभार पोपट पुजारी ग्रामपंचायत सदस्य सौ ललिता जाधव मॅडम सौ तेजस्विनी पाटील मॅडम पोलीस पाटील सौ अनुराधा जाधव मॅडम श्री बबन मगदुम श्री गीतन यादव श्री अजित चौगले हे उपस्थित होते माझे विद्यार्थी जे सध्या नेदरलँड इथे आहेत ते मान्य अरुण बेवडे यांनी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी आवश्यक शैक्षणिक साहित्य देण्याचं जाहीर केलं विद्यालयाचे पर्यवेक्षक शिक्षक, शिक्षक, शिक्षक कर्मचारी यावेळी उपस्थित होते या रुकडीचे शिक्षक शिक्षिका मॅडम देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित होत विद्यालयाच्या कामासाठी सौपाटील मॅडम यांनी साडेसात हजार था रुपयांची देणगी जाहीर केली व चेक मान्य मुख्याध्यापक यांच्याकडे सुपूर्द केला विद्यालयाचे माजी उपशिक्षक श्रीत अस्वले सर यांनी रुपये पाच हजारची देणगी दिली देणकीचा चेक विद्यालयाचे लेखनिक श्री सुरेश पाटील यांच्या हस्ते मुख्याध्यापकांच्याकडे देण्यात आला बोर्ड गणित विषयात प्रथम येणाऱ्या विद्यार्थी प्रत्येकी हजार रुपयाचं बक्षीस व्ही ए मॅडम यांनी जाहीर केलं कैलासवासी डॉक्टर श्री त्रविंद्र शिंगे यांच्या स्मरणार्थ इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेत प्रथम क्रमांक व इयत्ता पाचवी वाटवी शिष्यवृत्ती धारक या विद्यार्थ्यांना माजी उपसरपंच श्री विश्वास शिंगे यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं यावेळी सर्व विद्यालयाच्या सर्व विद्यार्थ्यांना सौ पाटील विया मॅडम यांच्याकडून जेवण देण्यात आलं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ गायकवाड मॅडम यांनी केलं तर आभार श्री सर यांनी मांडले